एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं नवरा बायकोचं जोडपं होतं. यांचा सुखाचा संसार सुरू झालेला होता. पण मात्र तो जो नवरा होता त्याला मात्र आता दारूचं व्यसन लागलं होतं. तो दारू मोठ्या प्रमाणात पिऊन यायचा आणि घरामध्ये धिंगाणा घालायचा. मग दारुड्याचं आयुष्य कशा पद्धतीनं असतं, त्याच्या घरचं वातावरण कसं असतं, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. मग त्याच पद्धतीने या घरातलं वातावरण होतं. नवऱ्याला दारूचं व्यसन लागलंय आणि ते लवकरात लवकर सुटलं पाहिजे असं त्या बायकोला वाटत होतं. मग एका ठिकाणी एक तांत्रिक आहे, बाबा आहे, तो तंत्रमंत्राने दारू सोडवतो असं त्या महिलेला समजलं आणि मग ती महिला नवऱ्याचे दारू सोडवण्यासाठी त्या तांत्रिकाकडे गेली आणि त्याच्याकडे गेल्यानंतर विनवणी करू लागली की तिचा नवरा मोठ्या प्रमाणात दारू पितोय, त्याला व्यसन लागलंय, काहीही करून त्याचे दारू सोडवा. जेव्हा महिलेनं बाबाला त्या तांत्रिकाला असं सांगितलं तेव्हा तो बाबा म्हणला, नक्कीच काही हरकत नाही, मी आत्तापर्यंत अनेकांच्या दारू सोडलेल्या आहेत, तर तुझा नवऱ्याची दारू काय चीज आहे, मी त्याची दारू नक्की सोडवतो, पण मात्र त्याच्यासाठी काही पद्धती वापराव्या लागतात आणि त्या पद्धती केल्या तरच ती दारू सुटते. मग आता नवऱ्याची दारू सोडवायची म्हणून ती जी महिला आहे ती त्या सगळ्या पद्धतीला, ती जी काही क्रिया आहे त्या क्रियेला सामोरी झाली, म्हणजे सामोरं गेली आणि मग त्या तांत्रिकानं ती महिला भोगळी केली आणि तिच्यासोबत नको ते कृत्य केलं आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण घडलेलं प्रकरण आहे ते आहे मध्य प्रदेशमधील ग्वालियरजवळचं जे उटीला गाव आहे याच गावामध्ये घडलेलं संपूर्ण प्रकरण आहे. आता तुम्हाला वाटेल दुसऱ्या राज्यातली बातमी आहे, इकडची आहे तिकडची आहे. बातमी कुठली जरी असली, घटना कुठली जरी असली तरी त्या घटनेमध्ये नेमकं काय घडलंय हे आपण जाणून घेतलं पाहिजे. कारण की समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय, तिकडं जर घडलं तर इकडं घडू शकत नाही का? आपण ती घटना ऐकून सावध राहिलं पाहिजे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे, माहिती घेतली पाहिजे असं आपल्या ठिकाणी वाटतं. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक नवरा बायकोचं जोडपं होतं. आता त्या नवऱ्याला दारूचं व्यसन मोठ्या प्रमाणात लागलेलं होतं. आता नवऱ्याची दारू सुटावी म्हणून ती महिला वेगवेगळे उपाय करत होती, पण त्याच्यावर काही परिणाम होत नव्हता. आता दारूचं व्यसन खरंच तंत्रमंत्रानं सुटतं का या एवढा सुद्धा विश्वास त्या महिलेला वाटत नव्हता किंवा तिला कसं काय वाटलं की दारूमुळं, तंत्रमंत्रामुळं दारू सुटू शकते म्हणून. मग आजूबाजूच्या बायका बोलत होत्या की इकडं असा तांत्रिक आहे, तिथं असा तसा तांत्रिक आहे, ते त्याच्या तंत्रमंत्रानं दारू सोडवतो, अनेक जणांना गुन्हा आलाय, उपाय आलाय, त्याच्यामुळं तू सुद्धा जाय आणि त्याला एकदा ट्राय कर, की नक्कीच त्याच्या तांत्रिकानं तुझ्या नवऱ्याची दारू सोडेल म्हणून. मग ही संपूर्ण माहिती त्या महिलेला 4 जुलै 2024ला मिळाली. मग 4 जुलैला माहिती मिळाल्यानंतर ती महिला त्या तांत्रिकाकडे गेली, घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला की कशा पद्धतीनं तिच्या नवऱ्याला व्यसन लागलं आहे, ते व्यसन सोडायचं आहे, त्याला दारू प्यायचा नाद लागला आहे, घरी येऊन धिंगाणा करतो. त्या तांत्रिकानं सगळं काही ऐकून घेतलं आणि ठीक आहे म्हणे त्याची दारू सोडतो, पण मात्र ही दारू सोडवण्यासाठी काही बाबी कराव्या लागतील आणि त्याच्यामुळं ती दारू सोडता येईल. मग ती म्हणे ठीक आहे, काय करायचं तर करा. मग तो म्हणे थोडं जवळ ये, जवळ येऊन बस. मग त्याचा हात दाखव, हे दाखव, विचारलं आणि मग सांगितलं की तुझा जो नवरा आहे, तुझ्या नवऱ्यावर काळ्या शक्तीचा प्रभाव झालेला आहे, त्याची काळ्या शक्तीची जादू त्याच्यावर झालेली आहे, ती काळी शक्ती बाजूला करावी लागेल तेव्हा त्याची दारू सुटेल. मग ती महिला म्हणे ठीक आहे, कोणती काळी शक्ती आहे, काय शक्ती आहे, ती बाजूला करा, काही करून त्याची दारू सुटली पाहिजे. आता तांत्रिक दारू सोडवायच्या बहाण्यानं त्या महिलेला म्हणला, दारू सोडवण्यासाठी तुला उतारा करावा लागेल आणि जर तू उतारा केला तर मग तुझ्या नवऱ्याची दारू सुटेल. आता उतारा म्हणजे काय त्या महिलेला माहीत नव्हतं, पण जेव्हा त्या तांत्रिकानं स्पष्ट शब्दात सांगितलं की उतारा म्हणजे तुला संपूर्ण कपडे तुझ्या शरीरावरचे काढून टाकावे लागतील, त्या ठिकाणी बसावं लागेल आणि त्या ठिकाणी काहीतरी मंत्र क्रिया करावी लागेल संपूर्ण कपडे काढून. आता नवऱ्याची दारू सुटावी म्हणून त्या महिलेनं त्या तांत्रिकाचं संपूर्ण ऐकलं आणि संपूर्ण कपडे काढून ती त्याच्यासमोर बसली. आता ती त्याच्यासमोर बसली आणि या तांत्रिकानं पटकन पकडली आणि ती पकडल्याबरोबर तिच्यासोबत नको ते कृत्य केलं, त्या विवाहित महिलेसोबत जबरदस्ती केली. आता महिलेसोबत जबरदस्ती केली, ती महिला त्याला जोरदार विरोध करत होती, पण हा सांगत होता की तुझ्या नवऱ्यावर काळी जादू झालेली आहे, ती काळी जादू जर काढायची असेल तर तुला हे सगळं करावंच लागेल आणि नाही जर केलं तर मग ती काळी जादू तुलासुद्धा होईल आणि तुमच्या पाठीमागं अशी अशी पद्धतीनं साडेसाती लागेल. आता ती महिला गपचूप हे सगळं तिनं सहन केलं आणि मग आता दारू कधी सुटेल असं सगळं झाल्यानंतर विचारलं. तो तांत्रिक म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, तू इथून घरी जा, काही दिवसात तुझ्या नवऱ्याची दारू सुटेल. मग महिला ही संपूर्ण ते सगळं केल्यानंतर घरी गेली. घरी गेल्यानंतर तिला तिची लाज वाटू लागली की तिच्याकडून काय घडलंय, कशा पद्धतीनं घडलंय, कोणाला सांगावा कोणाला नाही हे सुद्धा तिला समजत नव्हतं. पण ती या ठिकाणी शांत राहिली आणि मग शांत राहिल्यानंतर काही दिवस तिने वाट पाहिली. आता काही दिवस वाट पाहिली तरी तिच्या नवऱ्याची दारू काही सुटत नव्हती, तिची दारू काही कमी होत नव्हती. मग ती तांत्रिकाला या बाबतीत विचारू लागली की तिच्या नवऱ्याची दारू काही कमी होत नाही, सुटत नाही. मग तो तांत्रिक तिला म्हणला की त्यासाठी अजून तुला अनेक वेळा अशाच पद्धतीनं करावं लागेल. पण मात्र त्या महिलेनं त्या तांत्रिकाला आता जोरदार विरोध केला, या संपूर्ण गोष्टी करण्याला विरोध केला. तेव्हा मात्र त्या तांत्रिकानं त्या महिलेला धमकी दिली की हे प्रकरण, ही गोष्ट जर तू कोणाला सांगितली तर मग तुमच्या मागं असं करेल, तुमच्या मागं तसं करेल, अशी साडेसाती लावेल, काळी जादू करेल, अशी धमकी त्या महिलेला दिली. मग आता त्या महिलेला त्या तांत्रिकाचं खरं रूप कळालं होतं. मग ती त्या ठिकाणाहून निघून गेली आणि निघून गेल्यानंतर आता मात्र तांत्रिक त्या महिलेच्या मागच लागलेला होता. तो तिला वारंवार फोन करू लागला, भेटायला बोलू लागला आणि नको ते कृत्य करायला भाग पाडू लागला. आता महिला मोठ्या प्रमाणात वैतागली होती, त्रस्त झाली होती. काय करावं काय नाही तिला समजत नव्हतं. अखेर तिनं शेवटी तिच्या नवऱ्यालाच ही गोष्ट सांगितली. जरी नवरा दारुडा असला तरीसुद्धा त्यानं गांभीर्यानं त्याच्या बायकोची संपूर्ण गोष्ट ऐकून घेतली आणि जवळचं जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली. पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण घटनेची दखल घेतली आणि जो तो तांत्रिक होता नारायण राजोरिया नावाचा, त्याला ताब्यात घेतलं, त्याची चौकशी केली, त्याचा जो ज्या ठिकाणी तो तंत्रमंत्र करायचा त्या ठिकाणची पाहणी केली. तेव्हा समजलं की त्या ठिकाणी एक अंधारी खोली आहे. त्या खोलीच्या आतमध्ये एक खोली हे संपूर्ण अंधार आहे. तो बाबा त्या ठिकाणी बसलेला असायचा, एक दिवा लावलेला असायचा, आजूबाजूला धूर असायचा, जवळचा व्यक्ती लवकर कोणाला दिसत नव्हता आणि तो या ठिकाणी अशा पद्धतीनं त्या महिलेसोबत करायचा. आता त्याच्यावर आरोप लावल्यानंतर त्यानं सांगितलं की ती जी महिला आहे ती खोटं बोलते, तिच्यासोबत असं काहीही केलेलं नाही. म्हणून पोलीस या संपूर्ण घटनेचा तपास करत आहेत. त्यानं त्या महिलेसोबत ज्या पद्धतीनं केलं आहे ते खरं आहे, खोटं आहे, काय आहे आणि यांना अजून किती महिलांसोबत केलं आहे अशा पद्धतीचा संपूर्ण तपास पोलीस करत आहेत. पण मात्र सध्या तरी त्या तांत्रिकाला अटक केलेली आहे, त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय, तंत्र मंत्र या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवला जातोय आणि त्याच्या माध्यमातून कशा पद्धतीनं घडतंय. आता दारू सोडवायची असेल, काय करायचे असेल तर त्याला गोळ्या, औषधं असतील, काही मेडिकल तपासणी असतील, या माध्यमातून इलाज होऊ शकतो. तंत्रमंत्राच्या सहाय्यानं होऊ शकतो का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आपण तुम्हाला प्रयत्न करत असतो. त्यामुळं अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.